बहु अवघड आहे संत भेटी परी जगजेठी कृपा केली किंवा करुणा केली. सद्गुरू निंबराज महाराजांच्या कृपेनं आज गुप्तनाथाच्या मंदिरामध्ये येऊन विसावली आणि त्या अनुषंगानं आचार्य परमेश्वरजी महाराज दंडवते यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. ज्यांचं आता बोलू नका, ज्यांचं आता अन्नदान आहे ते आदरणीय श्री हनुमंत जयवंत मोरे, श्री बाळासाहेब जयवंत मोरे, श्याम जोशी काका, शशिकांत जोशी काका, समस्त ग्रामस्थ व भजनी मंडळ खेड सर्वांचं निमराज महाराज पालखी सोहळ्याच्या वतीनं मनापासून ऋण व्यक्त करतो. आजचे जे अन्नदाते आहेत त्यांना विनंती आहे, आपण समोर या. निमराज महाराज पालखी सोहळ्याच्या वतीनं आपल्याला महाराजांचा प्रसाद श्रीफळ या ठिकाणी देण्यात येत आहे. काका गेले का? आदरणीय सरपंच विश्वासभाऊ गुंजाळ अन्नदात्यांचा सन्मान करतील. त्याच्याही पुढे एक गोड बातमी, आपण पंढरपूर येथे सद्गुरू निमराज महाराजांच्या मठासाठी जागा घेतली. त्या जागेसाठी आज दुपारी निमराज महाराजांवरती नितांत श्रद्धा असणारे सुभाराव लांडगे साहेब यांच्या परिवाराच्या वतीनं आपल्याला त्या जागेसाठी 2,00,001 रुपयाची देणगी रोख स्वरूपात त्यांनी दुपारी सुपूर्द केली. आणि योग असा आता सध्या ते चेअरमन आहेत, त्यांचा आज योगायोगानं वाढदिवस आहे आणि मग तो वाढदिवस आपण पालखी सोहळ्याच्या वतीने इथं थोडासा संपन्न करणार आहोत. त्यांना विनंती, आपण केक कापण्यासाठी समोर या. त्यांच्याकडूनही वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून आपल्या पालखी सोहळ्याच्या जागेसाठी 11,111 रुपयाची देणगी आलेली आहे. निमराज महाराज त्यांना उदंड आयुष्य देऊ आणि त्यांची 100वी देखील पालखी सोहळ्यामध्ये या गुप्तनाथाच्या मंदिरामध्ये साजरी हो अशी गुप्तनाथाच्या चरणी प्रार्थना करतो. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. त्यांनाही विनंती आहे, तुम्ही चेअरमन समोर या. अजून कोणाचे झालेत रामभाऊ पावत्या? होय रामभाऊ, पावत्या द्या ना. कीर्तनकार म्हणून वारीमध्ये पायी चालतात.
आपल्या सर्वांच्या मनाशी मन मिळावून अत्यंत चांगल्या पद्धतीनं एक वारकरी म्हणून अंगावरती धोतर, नेहरू टोपी, गळ्यामध्ये उपरणं, हरिपाठामध्ये पावल्या, वेळ प्रसंगी प्रवचन, वेळ अवघड डॉक्टरकीचं शिक्षण संगमनेर या ठिकाणी ते शिकतात, पण फक्त वारीमध्ये नाहीत. वारीमध्ये तर ते टॉपर ठरलेच, वारीमध्ये टॉपर ठरले, पण आज त्या कॉलेजमध्ये देखील एक नंबरनं पास झाले आणि टॉपर म्हणून त्यांची तिथं देखील नोंद झाली. आपल्या सर्वांचं लाडके व्यक्तिमत्व महाराजांना विनंती, आपण समोर या. आदरणीय हरिभक्तीपरायण डॉक्टर प्रदीप महाराज दीपक सर बनकर यांचाही शाल आणि श्रीफळ देऊन आदरणीय आचार्य परमेश्वरजी महाराज दंडवते आणि आदरणीय हरिभक्तीपरायण तुषार महाराज मोरे, आदरणीय हरिभक्तीपरायण सतीश महाराज मोरे, आपणास विनंती आहे आपण समोर या. आपल्या हस्ते आदरणीय हरिभक्तीपरायण डॉक्टर प्रदीप महाराज दीपक सर बनकर, MBBS ला टॉपर आलेला विद्यार्थी आहे महाराज. MBBS ला सोपं नाही, एक नंबर न पास झालेत आज वर्गात, त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. गुप्तनाथ आणि सद्गुरू निमराज महाराज त्यांना असंच यश देऊ. आणि जसं उद्या इथं डॉक्टर तपासायला येतात, पंढरपूर येथील जागेसाठी सीताराम आप्पा भवर यांच्याकडून 1,11,111 रुपयाची देणगी. त्याचप्रमाणे परशुराम रामचंद्र भवर यांच्याकडून देखील 1,11,111 रुपयाची देणगी. बहादूर रामचंद्र भवर यांच्याकडून 5,000 रुपयाची देणगी. एकाच परिवारात नाही बरं हे. त्याचप्रमाणे आता ज्यांची ट्रक आपल्या बरोबर दरवर्षी पालखीला असते आणि त्यांचा संपूर्ण परिवार नारंगाईपासून संपूर्ण परिवार असतो, मांडगे यांच्याकडून 11,111 रुपयाची देणगी आलेली आहे. आमची पाटलीनबाई 5,001 रुपयाची देणगी आलेली आहे. सुरेश रंगनाथ आढाव 5,001 रुपयाची देणगी आलेली आहे. हा, पारू मावशी यांच्याकडून 11,000 रुपयाची देणगी आलेली आहे. चेअरमन सुरेश नारायण मस्के यांच्याकडून 11,111 रुपयाची देणगी आलेली आहे. लक्ष्मण नाथू दिवटे यांच्याकडून 5,555 रुपयाची देणगी आलेली आहे. टाळ्या तरी वाजवीत राहा.
जेवढ्यांची नावं आता घेतलेत त्यांना विनंती, आपण आपला सन्मान स्वीकारायला या. संजय भाऊ दिवटे यांच्याकडून 5575 रुपयाची देणगी आलेली आहे. भीमराज लक्ष्मण रोटकर यांच्या स्मरणार्थ बबन भीमराज रोटकर यांच्याकडून देखील 5000 रुपयाची देणगी आलेली आहे. ना ना या तुम्ही, या परत या, एक करा, या इथे या.